इचार खेकडा रेअर मिळणारा खेकड्याचाच प्रकार आहे. प्रॉन्स आणि लॉबस्टर आणि खेकडा मिक्स असं त्याचं टेस्ट सेम खेकड्यासारखी आहे, लॉबस्टर आणि खेकड्यासारखी. शेल असतं वरण आणि आतमध्ये मांस असतं. चवीला अप्रतिम लागतो. जसं साफ करून घेते मी. नॉर्मली हे कोरियामध्ये, चायनामध्ये वगैरे भरपूर मिळतात आणि भरपूर खाल्ले जातात. आपल्याकडे थोड्या प्रमाणात मिळतात, कोळी लोकांकडे बऱ्यापैकी मिळतातच. मोठे असले साईजला ना तर त्याच्या आतमध्ये छान असं मांस असतं. आपण हे मालवणी खेकड्याचा रस्सा बनवतो त्या टाईपच बनवणार आहोत. स्वच्छ करून धुवून घेतलेत मी आणि त्याच्यासाठी मालवणी वाटण वापरणार आहोत. हे फ्राय पण करतात, आलं लसूण मसाला लिंबू रस लावून, पण मोठे असले तर फ्राय, कारण त्याचं शेल काढायला थोडंसं खेकडा कसा खायला मारामारी करावी लागते तसंच याचं शेल काढायला मारामारी करावी लागते. वाटण्यासाठी मी साधारण 2 कांदे गावठी लसूण आहे सालीसकट घेतली आहे आणि त्याच्यानंतर एक कांदा घेतला आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, थोडे थोडे गरम मसाले घरात जे अवेलेबल होते ते घातलेत. दालचिनी, काळी मिरी 5-6, दालचिनीचा छोटा तुकडा, जायफळ पाव तुकडा, धने अर्धा चमचे, बडीशेप अर्धा चमचे, खसखस अर्धा चमचा वापरला आहे. त्याच्यानंतर जायपत्री थोडीशी, दगडफूल थोडंसं, अर्ध चक्रीफूल आणि छान असं तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे खोबरं, थोडी कोथिंबीर त्याच्यात परतायची आणि मिक्सरला मस्त मऊ वाटून घ्यायचं. मालवणी वाटण आपण नेहमी बनवतो तसंच, तर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही बनवा. यावेळी मी थोडं वेगळं वाटण करते, मालवणी मसाला नाही वापरणार आहे. ह्याच्यात 2 हिरव्या मिरच्या घातल्यात आणि लाल मिरच्या मी त्याच्यामध्ये आपल्या सुक्या वापरणार आहेत, 3 तिखटवाल्या, नंतर 4-5 संकेश्वरी, संकेश्वरी नाही बेडगी मिरच्या आणि एक काश्मीरी मिरची रंगासाठी, त्या त्याच्यामध्ये मी परतून घेणार आहे. खसखस त्याच्यात वापरलं आहे आणि छान असं छान परतून लाल रंगावर खोबरं परतल्यानंतर मिरच्या घालणार आहेत, करपू नये म्हणून, सुक्या लाल, आणि ते वाटण मी वाटून घेणार आहे. मीठ त्याच्यात चवीनुसार मी टाकलं आहे. वाटणामध्ये मीठ टाकलं की वाटणाला एक चव येते. 3 तिखट मिरच्या, 1 काश्मीरी मिरची आणि एक 4-5 बेडग्या मिरच्या. तिखट किती प्रमाणात हवं त्याप्रमाणे. तिखट कमी वाटलं तर वरून मालवणी मसाला तुम्ही अर्धा चमचा रश्श्यामध्ये ॲड करू शकता. मीठ चवीनुसार. आपलं वाटण रेडी आहे. लाल रंग झाला की छान असं मिक्सरमध्ये मऊ ते वाटून घ्यायचं.
वाटण रेडी आहे. तर तेलामध्ये साधारण मी एक 4 टेबलस्पून तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चिरलेला बारीक चिरलेला कांदा, तो छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. हळद, कोथिंबीर, त्याच्यातच बटाटे वापरणारे ते खाण्यासाठी भाकरी किंवा रश्श्याबरोबर. बटाटे सोबत असले की चव छान येते रश्श्याला. आता आपलं फिश टाकलं आहे, छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वाटण पण सगळं एकत्र टाकून एक 10 ते 15 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती सगळं उकळवून घेणार आहे. गार्निशिंग कोथिंबीर, त्याच्यानंतर मीठ चेक करा चवीनुसार, कमी जास्त असेल तर तुम्ही ॲड करू शकता. बटाटा शिजला ना एक 10-15 मिनटांनी की आपलं तयार आहे. परफेक्ट खेकड्यासारखं लागतं, चवदार, अप्रतिम. खाताना थोडी मारामारी करावी लागते, पण शिजल्यानंतर त्याचा शेल छानपैकी निघतो. भाकरी किंवा रस्स्याबरोबर आस्वाद घ्या. रेअर मिळते बाजारात, मोठ्या बाजारात वगैरे रेअर अशी नाही, मिळतेच मिळते. लॉबस्टर सारखाच मासा खेकडा तयार आहे आपला खेकडा रस्सा.